आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी वसमत शहरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखाजन्य तंबाखू रुपये 10 लाख किमतीचा व कंटेनर असा एकूण 40 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोघांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक बोंडले रमेश सोनटे, पोलीस अंमलदार शेख हकीम गारोळे, इब्राहिम कादरी, संदीप चव्हाण, शेख नय्यर, बालाजी बोडगावे, सतीश ढेपे, राजू गुठ्ठे, रामराव गुहाडे, राहुल राठोड, पंडित बोधमवाड यांनी केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.